नमस्कार मंडळी, भारतीय सैन्य दलामधील एका आर्मी जवानाला, एका फौजीला आलेला स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य असा अनुभव, दिव्य असा एक साक्षात्कार, अगदी भान हरपून टाकणारा एक चमत्कार आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचा आहे. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हा खंबीरपणे आपल्या भक्तांना अतूट असा विश्वास देणारी माऊली म्हणजे अक्कलकोटची स्वामी समर्थ माऊली. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. त्याच्या अगोदर सर्व स्वामी भक्त ताईंचं आणि दादांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर हे जे भारतीय सैन्य दलामधले हे आर्मी जवान आहेत, हे जे मेजर साहेब आहेत, हे अमृतसरमधल्या एका ठिकाणी राहत होते. आई वडील आणि बायको एवढाच त्यांचा परिवार आणि त्याच्यामध्येही त्यांचे जे आई वडील आहेत ते गावाकडेच राहत होते. आणि हे मात्र आर्मी जवान जे आहेत, हे मेजर साहेब आहेत, हे आपल्या बायकोला घेऊन अमृतसरमधल्या एका ठिकाणी राहत होते. आणि त्याच्यामध्येही त्यांना नियमित असं ड्युटीवरती जावं लागायचं. काहीतरी मिशन असायचं, कुठल्या तरी नक्षलवाद्यांना, अतिरेक्यांना वगैरे पकडण्यासाठी त्यांची टीम असायची आणि त्याच्यामध्ये त्यांना कॉल आला की त्यांना निघून जावं लागायचं. आणि ह्या ज्या त्यांच्या मिसेस आहेत, त्यांची जी बायको आहे, पत्नी आहे, ही एकटीच बिचारी घरी असायची. वेळ जात नसायचा, करमत नसायचं. शिवाय त्यांचे जे मालक आहेत, हे जे मेजर साहेब आहेत, हे जोखमीच्या कामावरती गेलेले आहेत, त्यांच्यामुळे त्यांना नेहमी उदास वाटायचं आणि त्या बिचाऱ्या मोबाईल बघत बसायच्या. आणि असंच त्यांना यूट्यूबवरती एक स्वामी समर्थ महाराजांचा साक्षात्कार, एक चमत्कार बघायला भेटला आणि त्यांच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली की खरंच या स्वामी माऊलीचा, ह्या स्वामी समर्थ महाराजांचा अशा पद्धतीचा हा साक्षात्कार असेल का? खरंच हा चमत्कार खरा असेल का? आणि अधिकाधिक त्या स्वामी समर्थ महाराजांना त्या जाणून घ्यायचा प्रयत्न करू लागल्या. त्यांच्यासमोर नवनवीन व्हिडिओ येत होते, एकापेक्षा एक वेगळे त्या स्वामी समर्थ महाराजांचे लीला संग्रह त्यांना मोबाईलवरती बघायला भेटत होते आणि त्यांनाही स्वामी सेवेची ओढ लागली. त्यांना कुठेतरी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती भेटली आणि त्याही त्या एक स्वामी सेविका बनल्या. नियमितपणे स्वामी समर्थ महाराजांची पूजा अर्चा करू लागल्या. परंतु ही गोष्ट मात्र ते जे मेजर साहेब आहेत, ते फौजी आहेत, त्यांना अजिबात पटली नाही. त्यांचा देवधर्म या गोष्टींवरती अजिबात विश्वास नव्हता. आणि असंच त्या ज्या त्यांच्या पत्नी आहेत त्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची पूजा करत होत्या आणि अचानकपणे ते ड्युटीवरून आले, त्यांनी बघितलं आणि त्यांच्या दोघांमध्ये कडाक्याचं असं भांडण झालं. कारण हे जे मेजर साहेब आहेत, हे जे फौजी आहेत, ह्यांना अजिबात देवधर्म या त्या गोष्टी पटत नव्हत्या. त्यांचा देवावरती कशावरती अजिबात विश्वास नव्हता.
त्या दोघांमध्ये भांडण झालं. भांडण झाल्यानंतर हे जे मेजर साहेब आहेत ह्यांनी त्यांच्या बायकोंना स्पष्टपणे सांगितलं की ही जी चौरंगावरती, ही जी पाटावरती मूर्ती आहे तुझ्या स्वामी समर्थाची, ही मूर्ती कुठेतरी पाण्यामध्ये नेऊन विसर्जित कर, ती आपल्या घरामध्ये नको, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. शेवटी भांडण नको म्हणून त्या ज्या त्यांच्या पत्नी आहेत त्यांनी ती जी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे ती गुपचूप एका तांदळाच्या डब्यामध्ये ठेवली. बघा मंडळी, त्यांना अतिशय अशी स्वामी समर्थ माऊलींच्या दर्शनाची आस लागलेली होती. नियमित त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय त्यांचा दिवस जात नसायचा. म्हणून त्या तांदळाच्या डब्यामध्ये त्यांनी मूर्ती ठेवली आणि दररोज सकाळी ती मूर्ती बाहेर काढून ती त्या स्वामी समर्थ माऊलींचं दर्शन घ्यायच्या, स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करायच्या आणि परत ती मूर्ती त्या तांदळाच्या डब्यामध्ये झाकून ठेवायच्या. असं बरंच दिवस चालू होतं. त्या ज्या ताई आहेत, त्या ज्या मेजर साहेबांच्या पत्नी आहेत, त्या स्वामी समर्थ महाराजांना अंतःकरणापासून बोलायच्या की स्वामी, तुम्ही अशी काहीतरी लीला दाखवा, असा काहीतरी तुमचा साक्षात्कार दाखवा की माझ्या पतीला सुद्धा तुमचं अस्तित्व आहे त्याची चाहूल लागली पाहिजे, तुमचं अस्तित्व त्यांनी मान्य केलं पाहिजे आणि आम्हा दोघांना मिळून तुमची सेवा करण्याची संधी मिळावी. आणि असंच एके दिवशी ते जे मेजर साहेब आहेत ते घरीच होते आणि अचानकपणे त्यांना फोन आला की एका मिशनसाठी त्यांना बाहेर जायचं होतं. मिशनसाठी म्हणजे फौजीचं जीवन जे आहे, जे आर्मी जवान आहेत, सैनिक आहेत, त्यांचं जीवन म्हणजे अगदी तारेवरची कसरत असते मित्रांनो. तारेवरची कसरत करणाऱ्या व्यक्तीला एक वेळ खाली पडलं तर जमिनीवरती थोडंसं खरचटेल लागेल, परंतु हे जे आर्मी जवान आहेत हे अगदी भारतभूमीच्या संरक्षणासाठी हा आपला देहसुद्धा त्यागायला तयार असतात. कधी कोणत्या ठिकाणी बॉम्बस्फोट घडेल, कधी स्वतःवरती गोळीबार होईल आणि या भारतभूमीसाठी कधी वीरमरण प्राप्त होईल, कधी हा भारतीय जवान कधी शहीद होईल, कधी स्वतःला गॅरंटी नसते. परंतु प्रचंड आत्मविश्वास आणि ह्या भारतीय जे काही आपली भूमी आहे, भारतभूमी ही मातृभूमी आहे, हिच्या संरक्षणासाठी जीव मुठीमध्ये धरून ते लढत असतात. अतिरेकी, नक्षलवादी, बऱ्याच गोष्टींच्या बऱ्याच देशद्रोही लोकांचाही त्यांना कधीकधी सामना करावा लागतो. आणि अशा पद्धतीनं हे जे आर्मी जवान आहेत हे ड्युटीवरती जाणार होते. आता ड्युटीवरती जाणार, साधारणतः परत यायला एक आठवडा लागणार, म्हणून त्यांनी घरी फोन केला आणि घरून गावाकडून आई आणि वडिलांना इकडे बोलवून घेतले, म्हणजे बायकोला सोबतीला कोणीतरी होईल. एक दिवसापूर्वीच त्यांनी अमृतसर या ठिकाणी गावाकडून आई वडिलांना बोलवून घेतलं. आता मात्र बायकोला सोबतीला त्यांचे आई वडील झालेले होते, सासू सासरे झालेले होते. आणि दुसऱ्या दिवशी हे जे मेजर साहेब आहेत हे ड्युटीवरती जाणार होते.
आणि त्यांनी बायकोला वगैरे सांगितलं की सकाळी मला 7 वाजता बरोबर इथून निघायचं आहे, मला लवकर उठव, स्वयंपाक वगैरे काही बनवायचं असेल तर लवकर बनव, नाही तर मी बाहेर जाऊन खातो. तर अशा पद्धतीने ते झोपी गेले आणि एक स्वामी समर्थ माऊलीचा एक साक्षात्कार घडला. ते जी त्यांची पत्नी होती तिला थोडंसं उदास वाटत होतं, अगदी नेहमीपेक्षा थोडीशी काहीतरी काळजी वाटत होती मनामध्ये. आणि वाटत होतं की आपले जे मेजर साहेब आहेत, पती आहेत, त्यांना खरं तर उद्याच्या मिशनमध्ये तुम्ही जाऊ नका असं सांगावं. परंतु एक मन त्यांना दुसरं मन असं म्हणत होतं की मीच थोडा कुठेतरी अपशकुनी विचार करते, नको नको त्यांना अडवायला नको, ते खवळतील. आणि असं करत करत ते झोपी गेले आणि रात्रीचे 1:30 वाजले. आणि रात्री 1:30 वाजता तो जो तांदळाचा डब्बा होता की ज्या डब्यामध्ये त्या मेजर साहेबांच्या पत्नी आहेत त्यांनी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती दडवून ठेवलेली होती, त्या तांदळाच्या डब्यामधून काहीतरी खडबडल्याचा आवाज येऊ लागला. म्हणून ती जी मेजर साहेबांची पत्नी आहे त्यांनी उठून बघितलं. त्यांना वाटलं असेल काहीतरी उंदीर वगैरे असेल, म्हणून ते परत झोपी गेल्या. परंतु परत आणखीन खडबडण्याचा आवाज येऊ लागला. त्यांनी उठून बघितलं, तो तांदळाचा डबा उघडून बघितलं तर काय आश्चर्य मंडळी, त्या तांदळाच्या डब्यामध्ये तांदळाने झाकून ठेवलेली मूर्ती, ती स्वामी समर्थ माऊलींची मूर्ती त्या तांदळामधून बाहेर आलेली होती. ती मूर्ती त्या तांदळामधून बाहेर आलेली होती. काहीच न बोलता परत त्यांनी ती तांदळामध्ये मूर्ती झाकून ठेवली आणि परत झोपी गेल्या. खरं तर त्यांना सांगावंसं वाटत होतं, आपल्या पतीला मेजर साहेबांना सांगावंसं वाटत होतं की आपल्यासोबत स्वामी समर्थ महाराजांचा एक साक्षात्कार घडलेला आहे. परंतु त्यांना तेही पटणार नव्हतं, कारण ते देव वगैरे काही मानत नव्हते, ते खवळतील म्हणून त्या परत झोपी गेल्या. परंतु परत काही वेळानं मंडळी परत त्या तांदळाच्या डब्यामधून खडबडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. परंतु ह्या वेळेस मात्र तो जो आवाज आहे तो त्यांच्या पतीला म्हणजे मेजर साहेबांना सुद्धा ऐकायला गेला. ही जी त्यांची पत्नी आहे त्या उठून त्या ठिकाणी गेल्या. परत त्यांनी डबा उघडला, परत बघताय तर काय, साक्षात स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती तांदळामध्ये झाकून ठेवलेली मूर्ती परत एकदा वरती आलेली होती. आणि आपली पत्नी जी आहे ती त्या डब्यामध्ये जाते, त्या मूर्तीला सतत उचलते, हात लावते. हे त्या मेजर साहेबांनी बघितलं आणि परत त्यांना राग आला आणि ते ज्या त्यांच्या पत्नी आहेत त्यांच्यावरती ते ओरडले, खवळले. परंतु यावेळी मात्र ते जे मेजर साहेब आहेत त्यांना ती स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती काहीशी थोडीशी प्रकाशित झाल्यासारखी जाणवली. एक वेगळंच तेज त्या अंधारामध्ये सुद्धा त्यांच्या डोळ्यांना दिसलं. अगदी त्यांचे डोळे दिपून गेले आणि खरंच काहीतरी या मूर्तीमध्ये वैशिष्ट्य आहे, स्वामी समर्थ महाराजांचा काहीतरी साक्षात्कार आपल्यासोबत घडलेला आहे याची अनुभूती त्यांना आली.
आणि त्यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं की असू दे, आता ही मूर्ती अशी तांदळाच्या डब्यामध्ये ठेवू नकोस, बाहेर पाटावरती ठेव, माझी काही हरकत नाही, दररोज या मूर्तीची तू पूजा वगैरे करत जा. काहीतरी वेगळंसं तेज त्यांना त्या मूर्तीमध्ये दिसलं. आणि दुसरे दिवस, आता दिवस उजाडलेला आहे मंडळी, आणि ते जे मेजर साहेब आहेत ते कामावरती ड्युटीवरती जाण्यासाठी निघाले. आई वडील वगैरे घरी आलेले आहेत आणि त्यांनी बायकोला आई वडिलांना सांगितलं की एक आठवड्यानंतर माझी ड्युटी संपल्यानंतर मी परत घरी येणार आहे. आता ते ड्युटीवरती गेलेले आहेत. साधारणतः एक आठवडा होऊन गेला, 10 दिवस झाले. आता मात्र 11 आणि 12 दिवसही पूर्ण झाले, परंतु ते मेजर साहेब घरी आलेले नाहीत. घरी आई वडील बायको त्यांची काळजीमध्ये होती, परंतु फोन वगैरे काही तिकडे ड्युटीवरती करता येत नव्हता, मिस कॉल वगैरे काही देता येत नव्हता. ते फार चिंतेमध्ये होते. अगदी एक आठवड्यामध्ये हे मेजर साहेब, हे जे फौजी आहेत, हे घरी येतो म्हणाले होते. आता मात्र 12 दिवस पूर्ण झालेले आहेत. शेवटी यांच्या ज्या बायकोने आहे ते तपास करायला सुरुवात केली आणि अचानकपणे 12 दिवसानंतर त्यांना एक फोन आला. तो फोन एका हॉस्पिटलमधून होता, एका दवाखान्यामधून होता. त्यांना धक्काच बसला. घाईघाईने ते जे आहे ते आई वडील आणि त्यांची बायको त्या हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये गेले. तेव्हा त्यांना समजलं की ज्या मिशनसाठी हे जे फौजी आहेत, हे जे सैनिक आहेत, हे मेजर साहेब आहेत, ज्या मिशनसाठी गेलेले होते त्या मिशनमध्ये तब्बल 12 लोक होते आणि त्याच्यामधले तब्बल 11 जवान हे शहीद झालेले होते. त्यांना वीरमरण आलेलं होतं. आणि हे मात्र फौजी साहेब जे आहेत, हे मात्र सैनिक आहेत, हे एकटेच दादा त्याच्यामधून वाचलेले होते. किंचितसा यांच्यावरती हे हल्ला झालेला होता, परंतु यांचा जीव मात्र गेलेला नव्हता, यांचा जीव मात्र वाचलेला होता. आणि ही जी त्यांची पत्नी आहे, ही ज्यावेळी त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये गेली तेव्हा बेडवरती पडून असलेल्या आपल्या नवऱ्याच्या चेहऱ्याकडे बघितलं तेव्हा त्यांच्या मुखामधून साक्षात स्वामी समर्थ माऊलींचं नाव बाहेर पडत होतं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीनं ते मनातल्या मनामध्ये ओठावरती त्यांच्या पुटपुटलेलं जाणवत होतं. आणि ते आजही सांगतात की स्वामी समर्थ महाराजांची कृपा आमच्यावरती होती म्हणून आम्ही वाचलो. आणि मंडळी, पुढे जाऊन आणखीन एक त्यांच्यासोबत त्यांना एक स्वामी समर्थ माऊलींची प्रचिती आली. ते म्हणजे त्या मेजर साहेबांच्या लग्नाला तब्बल 21 वर्ष पूर्ण झालेली होती, परंतु त्यांना मूलबाळ वगैरे काही नव्हतं. आणि 21 वर्षानंतर त्यांनी स्वामी समर्थ महाराजांकडे एक मागणी केली की काहीतरी मूलबाळ वगैरे आम्हाला होऊ द्या. आणि त्यांना कुठेतरी स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे पारायण वगैरे करा अशा पद्धतीनं सांगण्यात आलं.
आणि 21 दिवसाचं काहीतरी चरित्राचं पारायण वगैरे त्या त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्या करत होत्या. आणि सातव्याच दिवशी त्यांना एक अनुभवायला भेटलं की त्या प्रेग्नेंट आहेत हे त्यांना समजलं आणि हीच ती स्वामी समर्थ महाराजांची कृपा त्यांच्यावरती झाली. तर बघा मंडळी, ते जे मेजर साहेब आहेत त्यांच्या स्वप्नामध्ये ज्या दिवशी हल्ला झाला टीमवरती त्याच दिवशी त्यांच्या स्वप्नामध्ये स्वामी समर्थ महाराज गेलेले होते आणि त्यांना सांगितलं होतं की अरे आता तर तुला आमची खरी गरज आहे, आमची गरज आहे तुला आमची, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हम गया नहीं हम जिंदा है. अशा पद्धतीनं प्रत्यक्षपणे त्या मेजर साहेबांच्या स्वप्नामध्ये स्वामी समर्थ महाराज बोलत होते त्यांच्याशी. तर धन्यवाद मंडळी, हाच एक स्वामी अनुभव तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये थोडीशी माझी गडबड झाली, बोलताना थोडासा प्रॉब्लेम येत होता. नेमकी काय अडचण होती ती नेमकं तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन. परंतु जर काही चुका झाल्या असतील, बोलताना गडबडलो असेल तर माफ करा. माझाही काही एक थोडासा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे, समजून घ्या. तर धन्यवाद मंडळी. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.